नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सगळ्यांना खूप कुतूहल असलेल्या विषयावर बोलणार आहोत. iPhone 17 भारतात कितीला मिळतो आणि दुबईत कितीला मिळतो? शेवटी खरंच दुबईमध्ये आयफोन स्वस्त आहे का आणि भारतात इतका महाग का पडतो, हे आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम पाहूया भारतातील किमती. iPhone 17 सिरीजची सुरुवातीची किंमत आहे 82,900 रुपये, 256 GB base model. दुसरा म्हणजे iPhone 17 Air, याची किंमत आहे 1,19,900 रुपये. तिसऱ्या नंबरला आहे iPhone 17 Pro, 1,34,900 रुपये आणि सर्वात टॉप मॉडेल iPhone 7 Pro Max 1,49,900 रुपये. होय मित्रांनो, भारतात किंमत खूपच जास्त आहे, कारण यामध्ये GST आणि आयात शुल्क जोडले जातात. आता पाहूया दुबईमधील किमती. तिथे iPhone 17 सुरू होतो AED, AED म्हणजेच युनायटेड अरब अमिराती दिरहम, 3,399 पासून. iPhone 17 Air AED 4,299, iPhone 17 Pro AED 4,699 रुपये आणि iPhone 17 Pro Max AED 5,099 रुपये. भारतातील रुपयात कन्व्हर्ट केल्यावर साधारण 76 ते 80 हजार रुपयापासून सुरुवात होते. म्हणजेच भारताच्या तुलनेत दुबईमध्ये आयफोन कमी पैशात मिळतो. तर असं का होतं? भारतामध्ये आयफोनवर 18% GST plus आयात शुल्क प्लस इतर कर जोडले जातात, तर दुबईमध्ये फक्त 5% व्हॅट आहे. त्यामुळे तिथे कमी किमतीत मिळतो. यामुळे भारतात आणि दुबईत किमतीचा मोठा फरक पडतो. तर आता मी सांगणार आहे मित्रांनो की आता याचे फायदे, म्हणजे दुबईतून जर मोबाईल घेतला तर त्याचे फायदे आणि तोटे हे दोन्ही पण मी सांगणार आहे. मित्रांनो, दुबईतून जर आयफोन खरेदी केला तर नक्कीच स्वस्त पडतो, पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे, वॉरंटी भारतात चालेल का? ॲपलची इंटरनॅशनल वॉरंटी काही वेळ लागू होते, पण जास्तीत जास्त केसेसमध्ये तुम्हाला ऑफिशियल इंडिया युनिट घ्यावंच लागतं. याशिवाय कस्टम्समध्ये ड्युटी भरावी लागू शकते. म्हणून भारतातून घेतल्यास किंमत जास्त असली तरी सर्व्हिस आणि वॉरंटीची हमी मिळते. तर एकंदरीत सांगायचं झालं तर iPhone 17 दुबईमध्ये स्वस्त मिळतो, पण वॉरंटी आणि सर्व्हिसचा फायदा घ्यायचा असेल तर भारतातून घेणं जास्त योग्य आहे. आता मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला iPhone 17 कुठून घ्यायला आवडेल?
भारतातून की दुबईतून? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि टेक अपडेटसाठी आमच्या OmsVlog YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.